नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय हृदयस्पर्शी अशी कहाणी ऐकणार आहोत. एका सुनेची कहाणी, जी आपल्या सासू सासऱ्यांची अगदी आपल्या आईवडिलांसारखी काळजी घेते. मुलगा चांगला असो किंवा नसो, पण सून चांगली असायला हवी, असं तिच्या सासू सासऱ्यांचं म्हणणं होतं. कारण ती आपल्या सासू सासऱ्यांना अगदी आपल्या आईवडिलांप्रमाणे जीव लावत होती. त्यांचं खाण्यापिण्याचं, त्यांची औषधांची सर्व काळजी घेत होती. मात्र तिच्या आईवडिलांना तिची वहिनी अगदी वाईट वागणूक देत होती. चला तर मित्रांनो, कहाणी आपण व्हिडिओमध्येच ऐकूया. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा आणि कहाणी आवडल्यास ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. नंदिनी आपल्या सासरच्या मंडळींसोबत नाश्ता करत होती. इतक्यात अचानक दरवाजाची बेल वाजली. सुनबाई, बघ तरी कोण आलंय. तुझे सासरे आले नाहीत ना? हो आई. नंदिनीने दरवाजा उघडला आणि समोर आपल्या आईवडिलांची अवस्था पाहून तिच्या पायाखालची जमीनच सरकली. तिचे बाबा जयवंतराव दरवाजापाशीच बेशुद्ध होऊन कोसळले होते. हे दृश्य पाहताच नंदिनीच्या तोंडून एक भीषण किंकाळी निघाली. नंदिनीचा आवाज ऐकून सासूबाई निवेदिताताई आणि नवरा प्रवीण धावत आले. त्यांनाही हे पाहताच धक्काच बसला. प्रवीणने तातडीने डॉक्टरांना फोन केला. रिपोर्ट आल्यावर समजलं की जयवंतरावांना कॅन्सर झालाय. वेळेवर जेवण न केल्यामुळे ते बेशुद्ध झाले होते. आपल्या वडिलांची अवस्था पाहून नंदिनी जोरजोरात रडू लागली, कारण कोणतीही मुलगी आपल्या वडिलांना अशा अवस्थेत पाहू शकत नाही. नंदिनीचं रडणं पाहून निवेदिताताई म्हणाल्या, कशाला हे रडगाणं लावलंस? जा, काहीतरी खायला घेऊन ये तुझ्या आईबाबांसाठी, बाकीचं नंतर पाहू. नंदिनी पटकन आत गेली आणि खायला घेऊन आली. जेवण पाहताच आईबाबा अक्षरशः त्यावर तुटून पडले. जणू कित्येक दिवसांनी त्यांनी अन्नाचा कणही घेतला नव्हता. हे दृश्य पाहून निवेदिता ताईच्या डोळ्यातून अश्रू अनावर झाले. मग त्या आपल्या मुलाला म्हणाल्या, प्रवीण, ऐकलंस ना? तू पंधरा दिवसांची रजा घे आणि अमेरिकेतील डॉक्टरांशी बोल. तुझ्या सासऱ्यांवर लवकरात लवकर उपचार सुरू करायचे आहेत. आई, एवढ्या दिवसांची रजा मी कशी घेऊ शकतो? प्रवीण अडखळत म्हणाला. अरे, चुलीत घाल ती नोकरी. संकटाच्या वेळी उपयोगी न पडणारी नोकरी नकोच. मला काही माहीत नाही. उद्यापासून तुला तुझ्या सासऱ्यांची पूर्ण काळजी घ्यायची आहे. ऑफिसचं काही महत्त्वाचं असेल तर घरी बसून ऑनलाईन कर. हो आई. प्रवीणने मान डोलावली आणि लगेच डॉक्टरांशी संपर्क साधायला सुरुवात केली. काळजी करू नका वहिनीबाई, काहीही होणार नाही जयवंत दादांना. आपण सगळे आहोत ना त्यांच्यासाठी, ते लवकरच बरे होतील. निवेदिताताईंनी उषाताईंचा हात धरून त्यांना सांत्वना दिली. पण आई, ही अवस्था झालीच कशी? नंदिनीने विचारलं. बाळा, ज्या दिवशी तुझ्या दादाला आणि वहिनीला समजलं की तुझ्या बाबांना कॅन्सर आहे, त्या दिवसापासून त्यांनी आमच्याशी वाईट वागायला सुरुवात केली. एकदा मी तुझ्या भावाला बाबांना डॉक्टरांकडे घेऊन जायला सांगितलं तर तो भडकून म्हणाला, इथं पैशाचं झाड लावलेलं नाही म्हातारे.
हा आजार बरा होणं शक्य नाही. त्यावर पैसा खर्च करत राहिलो तर मीच उद्ध्वस्त होईल. तुझ्या बाबांनी हे ऐकून विरोध केला तेव्हा तुझ्या वहिनी बाबांचा गळा दाबत म्हणाली, आज मी तुझं सगळं आजारपण संपवते. आज नाही तर उद्या मरणारच आहेस, मग आजच का नाही? मी त्यांच्या पुढे हात जोडून विनवण्या केल्या तेव्हा कुठे तिने त्यांना सोडलं, नाहीतर आज. एवढं बोलून उषाताई रडू लागल्या. आईचं बोलणं ऐकून नंदिनीच्या अंगात जणू अंगारच भरला. पण त्या क्षणी सर्वात महत्त्वाचं होतं बाबांना तातडीने रुग्णालयात दाखल करणं. काही तासातच सगळी व्यवस्था झाली आणि जयवंतरावांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं. तोपर्यंत नंदिनीचे सासरे मंदारराव आले होते. नंदिनी आपल्या सासूबाईंना म्हणाली, आई तुम्ही इथेच थांबा, मला दादा आणि वहिनीकडे थोडंसं काम आहे. सासूबाई चिंतेने म्हणाल्या, नंदिनी बाळा, तू एकटी कुठे जाणार? तुझ्या सासऱ्यांना बरोबर घेऊन जा. तेव्हा मंदारराव म्हणाले, बाळा मी तुझ्याबरोबर येतो, तोपर्यंत इथले सगळे लोक जयवंतरावांच्या जवळ थांबतील. नंदिनी आपल्या सासऱ्यांसोबत माहेरी पोचली. तिथे तिचा दादा आणि वहिनी सगळं काही विकून परदेशात शिफ्ट होण्याच्या तयारीत होते. तिला तिथे पाहून नवरा बायकोच्या चेहऱ्याचा रंग उडाला. काय झालं वहिनी, आम्हाला पाहून एवढा धक्का बसला? आणि दादा, तुझ्या कपाळावर घाम का आला आहे? तुला घाम फुटलाय, हे सगळं काय आहे? नंदिनी मोठ्या आवाजात म्हणाली. तेवढ्यात अर्पिताच्या गालावर दोन जोरदार चापटा बसल्या. लाज वाटत नाही का इतकं नाटक करताना? तुम्ही एखाद्या मालिकेची खलनायिका व्हायला हवी होती. नंदिनी, तू हे काय बोलत आहेस तुझ्या वहिनीशी? ती वयाने मोठी आहे, काही शिस्त काही आदर असावा. प्रणव संतापून म्हणाला. क्षणातच प्रणवच्याही गालावर एक सनसनीत चापट बसली. शिस्त आणि आदर शिकवायचे असतील तर तोंडातून आधी योग्य शब्द निघायला हवेत. मला लाज वाटते तुला मोठा भाऊ म्हणताना. ज्या आईबाबांनी स्वतःचं रक्त घाम गाळून तुला मोठं केलं त्याच आईवडिलांच्या जीवावर तू उठलास. पण ताई, तुम्ही हे काय बोलताय माझ्या नवऱ्याला? आम्ही त्यांचा ठेका घेतलाय का? सतत त्यांच्या आजारपणात गुंतून राहिलो तर आमचं स्वतःचं आयुष्य कधी जगायचं? काय खाऊन जन्मलेत हे दोघं, मरायचंच नाव घेत नाहीत. खबरदार वहिनी, माझ्या वडिलांविरुद्ध अजून एक शब्द काढलात तर परिणाम भोगायला लागेल तुम्हाला. खूपच उत्साही आहात ना तुमच्या आनंदासाठी? मग चला इन्स्पेक्टर साहेब, यांना त्यांच्या आनंदाच्या आयुष्याचा थोडा स्वाद दाखवून द्या. असा पाहुणचार करा की यांची अवस्था पाहून कोणत्याही आईवडिलांशी वाईट वागणाऱ्याचा आत्मा हादरून जाईल. नंदिनीने एवढंच बोललं आणि पोलिसांनी ॲक्शन घेतली. पोलिसांना पाहतच अर्पिता आणि तिच्या भावाच्या पायाखालची जमीनच सरकली. मी नंदिनी, जयंतरावांची लेक. मी आपल्या आईवडिलांवर अन्याय करणाऱ्या माझ्या भावावर आणि वहिनीवर थेट तक्रार दाखल करते. नंदिनीचं रुद्ररूप पाहून अर्पिता आणि तिचा भाऊ स्तब्ध झाले.
त्यांच्या डोळ्यात अविश्वास उतरला. नंदिनीचा भाऊ हात जोडून म्हणाला, नंदिनी माफ कर, मी बाबांना लगेच ॲडमिट करतो. त्यांच्या उपचारासाठी पूर्ण रक्कम भरणार आहे. पण आम्हाला तुरुंगात जाऊ देऊ नकोस. आमच्या मुलाचं काय होईल? आमचं सगळं आयुष्य उद्ध्वस्त होईल. नंदिनी थंड पण गंभीर स्वरात उत्तर देते, रोहन माझ्याजवळच राहील. त्यालाही हे समजायला हवं की त्याच्या आईवडिलांनी माझ्या आईवडिलांना किती अमानुष वागणूक दिली आहे. पण तुम्ही दोघांनी जे केलंय त्याची शिक्षा तुम्हाला भोगावीच लागेल. जेव्हा स्वतःवर येतं तेव्हाच समजतं दुसऱ्याच्या वेदना काय असतात. ज्यांनी तुम्हाला जन्म दिला त्यांनाच तडपवलत. आता वेळ आहे की तुम्ही तुमच्या मुलासाठी तडपत राहा आयुष्यभर. नंदिनी दलालकडून आपल्या घराचे कागद हस्तगत करते आणि आपल्या सासऱ्यासह घरी परत येते. घरात पाऊल ठेवताच ती आपल्या आईला आणि सासूबाईंना घट्ट कवेत घेते. डोळ्यांसमोर भूतकाळाचे क्षण झरझर सरकू लागले. तिला तो दिवस आठवतो ज्या दिवशी सासूबाईंनी तिला अगदी आग्रहाने माहेरी फोन करून आईवडिलांची विचारपूस करण्यास भाग पाडले होते. बाळा नंदिनी, बाळा नंदिनी, थोडा वेळ आमच्यासाठीही काढ. देवाने आमच्या नशिबात अजून किती दिवस लिहिले आहेत कोणास ठाऊक. मी तर देवाला रोज प्रार्थना करते, अशी सून आणि मुलगी प्रत्येकाच्या नशिबी यावी. तू आमच्या संस्कारांची लाज राखली आहेस. जेव्हा जावाई बापूंना किंवा तुझ्या सासू सासऱ्यांकडून तुझं कौतुक ऐकते तेव्हा वाटतं की आयुष्य सफल झालंय. पण सगळ्यांचं नशीब व्याहिनीसारखं नसतं ना, कारण सगळ्यांची मुलगी माझ्या मुलीसारखी नसते, असं उषाताई फोनवर आपल्या मुलीला नंदिनीला सांगतात. तेव्हा नंदिनी हळुवारपणे विचारते, काय झालं आई, तुझा आवाज आज जरा वेगळा वाटतोय. वहिनी काही बोलल्या का? आई, टाळी एका हाताने वाजत नाही ग, दोन्ही बाजूंना समजूत लागते. पण तू एवढी समजूतदार आहेस की मला नाही वाटत वहिनींना कधी तुझ्यामुळे त्रास झाला असेल. आणि काही टेन्शन असेल तर सांग. आई बाबा बाहेरचं जेवण खाऊ शकत नाहीत आणि त्यांना वेळेवर औषध घेणं खूप गरजेचं आहे. म्हणूनच त्यांना सोडून माझं येणं खूप कठीण आहे. तेव्हा उषाताई हळूच म्हणतात, नशीब असंच असतं गं. माझी मुलगी दुसऱ्याच्या आईचं औषध पाणी आणि खाण्यापिण्याची काळजी घेत आहे आणि दुसऱ्याची मुलगी मात्र तिच्या आईला दोन घासासाठी तडपवते आहे. एवढं बोलता बोलता उषाताईंचा हुंदका नंदिनीच्या कानावर पडतो. नंदिनी व्याकुळ होऊन विचारते, आई तू रडतेस का? आणि तू आत्ता काय म्हणालीस? मी नीट ऐकलं नाही. कोणाला दोन घासही मिळत नाही. आई खरं खरं सांग ना काय झालं? उषाताई डोळ्यातले अश्रू लपवण्याचा निष्फळ प्रयत्न करतात. जबरदस्तीने हसत म्हणतात, नाही ग बाळा, तो टी व्ही चालू आहे, त्याचा आवाज आला असेल. मी एकदम ठीक आहे, तू सर्वांची काळजी घे. पण नंदिनी दुसऱ्या बाजूने आई आई करत राहते. तेवढ्यात उषाताईंनी फोन ठेवला. जेव्हा नंदिनीचा नवरा प्रवीण ऑफिसमधून परततो तेव्हा नंदिनी त्याला सगळं सांगते. प्रवीण शांतपणे म्हणतो, एकदा पुन्हा फोन करून बघ, कदाचित तुला काहीतरी चुकीचं ऐकू आलं असेल.
नंदिनीलाही वाटतं कदाचित मी चुकीचं ऐकलं असेल, पण तिच्या मनात एक विचार टोचत राहतो. खूप दिवस झाले मी माहेरी गेली नाही. वहिनीचा स्वभाव थोडा कठीण आहे, कदाचित म्हणूनच आईने तसं काही बोलून टाकलं असावं. नंदिनीने विषय तिथेच थांबवला, पण जेव्हा तिने ही सगळी गोष्ट सासूबाईंना सांगितली तेव्हा त्या शांतपणे म्हणाल्या, तुला काही दिवसांसाठी जायचंय ना, जा, काही हरकत नाही. तरीही नंदिनीच्या मनात विचारांचं वादळ चालूच असतं. तिने अजून काहीच ठरवलेलं नसतं. बरोबर आठवड्याने दुपारी नंदिनीने प्रेमाने हाका मारल्या, ऐका ना, मी सगळं जेवण तयार करून ठेवलं आहे. श्रुती आणि गौरवला ट्युशनला सोडायचं आहे. आज तुमची सुट्टी आहे म्हणून एक छोटीशी मदत करा. त्यांना ट्युशनला सोडून या आणि दीड दोन तासांनी परत घेऊन या. विसरू नका हं. आणि हो, आई तुम्हाला जेवण वाढायला मदत करतील. फक्त एवढंच बघा की त्यांनी भरपेट जेवावं. आणि खरं सांगू, तुम्ही जेव्हा टेबलासमोर बसता तेव्हा त्यांना जेवण अधिकच चविष्ट वाटतं. मी असले की वाटतं मी त्यांच्या पथ्यावर नाही. सून कितीही प्रेमाने सगळं करत असली तरी मुलगा आजूबाजूला असला की आईवडिलांचं मन खरंच समाधानानं भरतं आणि यात काही वावगही नाही. ती अगदी हसत हसत हे सगळं प्रवीणला सांगत होती. प्रवीणने मिश्किल हसत उत्तर दिलं, जर तुला माझ्या आईचं खरं प्रेम मिळवायचं असेल ना तर पुढच्या जन्मी त्यांचा मुलगा हो आणि मी त्यांची सून होतो. आणि इतकी मोठी जबाबदारी माझ्यावर टाकून तू कुठे चालली आहेस? तुला माहीत आहेच ना, ही दोघं माझं म्हणणं फारसं ऐकत नाहीत आणि आईबाबाही तितकं लक्ष देत नाही. मग मी काय एकट्याने सगळं सांभाळू? नाही, मी नाही करू शकत हे सगळं. तू आम्हाला असं एकटं सोडून जाऊच शकत नाहीस. नंदिनी त्यांच्याकडे हसत बघत म्हणाली, हद्दच करता हो तुम्ही. मी सगळं छान सेट करून ठेवते. फक्त एवढंच सांगते की मुलांना ट्युशनला सोडून परत घेऊन या. माझ्या पाठीमागे आई सगळं बघतील. हो, मी समोर असले की त्या काही हरकत करत नाही, पण माझ्या माघारी त्या घर अगदी नीटनेटके आणि जबाबदारीने सांभाळतात. शेवटी त्यांच्याकडूनच तर मी शिकले की घर चालवायचं म्हणजे प्रेमाने, शिस्तीने आणि काळजीने. प्रवीण हसत म्हणाला, एकीकडे तू म्हणतेस आई तुझ्यापेक्षा माझ्यावर जास्त प्रेम करते, तुझं कौतुक करत नाही, आणि दुसरीकडे तूच म्हणतेस की त्यांनीच तुला गृहस्थी शिकवली. मला कळेनासं झालं, तू आईबद्दल नक्की काय विचार करतेस? नंदिनी हसून म्हणाली, ऐकलं का? तुम्हाला जे बोलायचं आहे ते बोला, पण माझ्या सासूबाईंविषयी काहीही उलटसुलट बोलू नका. आणि अजून एक गोष्ट, पंधरा दिवसात उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागणार आहेत. मला माहेरी जायचं आहे, त्यामुळे आधीच सगळ्यांच्या भेटवस्तू घेते आणि घरात जे काही लागणारं सामान आहे ते पण आणून ठेवते, म्हणजे मी नसताना तुम्हाला सारखं सारखं दुकानात पळावं लागणार नाही. समजलंत ना?
माझा विसरभोळा नवरा. तेवढ्यात नंदिनीच्या सासूबाई निवेदिताताई आत आल्या आणि मिश्किलपणे म्हणाल्या, सुनबाई, लोक माहेरातून भेटवस्तू घेऊन येतात आणि तू माहेरच्या लोकांसाठी घेऊन चालली आहेस. आम्हाला तर चांगलं आठवतंय, आम्ही माहेरी जात होतो तेव्हा दोन साड्या घ्यायचो आणि तिकडून पिशव्या भरून कपडे, मिठाई, भेटवस्तू काय काय येत असे. पण इकडे तर उलटी गंगा वाहते. नंदिनी हसून म्हणाली, माझ्या गोड सासूबाई, तुम्हाला आठवतं का, गेल्या सुट्टीला मी जेव्हा माहेरी गेले होते तेव्हा आईने तुमच्यासाठी खास भेटवस्तू पाठवल्या होत्या. तेव्हा तुम्हीच तर म्हणालात की सुनबाई, तू फक्त माहेराहून आणतेस, पण कधी तिकडल्या लोकांसाठी काहीच घेऊन जात नाही. कारण लग्नानंतर सासर आणि माहेर दोघांचाही विचार करायला हवा. आणि खरं सांगू का, तीच गोष्ट मी आज लक्षात ठेवली आहे. निवेदिताताई हे ऐकून प्रेमानं हसल्या. नंदिनी म्हणाली, आई, मी दोन तीन तासातच बाजारातून परत येते. तुम्ही व्यवस्थित जेवण करून घ्या. आणि हो, जर मला यायला उशीर झाला आणि तोपर्यंत कामवाली आली तर तिला सांगा स्वयंपाकघरातील सगळी भांडी घासून स्वयंपाकघर नीट स्वच्छ करून ठेवायला. फक्त एकदा जाऊन तिला नीट बघा, नाहीतर ती कामचोर जिथे पसारा असतो तसाच ठेवून वरवर झाडू मारते. आता मी निघते, नाहीतर उशीर होईल. तेव्हा निवेदिताताई म्हणाल्या, सुनबाई, तू म्हणालीस तुला उशीर होईल आणि अजून जेवणही केलं नाहीस, मग अशी कशी जाशील? नंदिनी म्हणाली, आई, सकाळी इतकं खाल्लंय की अजिबात भूक नाही आणि भूक लागलीच तर मॉलमध्ये थोडा ज्यूस घेईन, पण आता मला जाऊ द्या. फक्त एकच सांगते, तुम्ही सगळ्यांनी नीट जेवण करा. आणि हो नवरोबा, जेव्हा सगळ्यांचं जेवण होईल तेव्हा मला एकदा सांगा, नाहीतर माझं लक्ष सारखं इकडेच लागून राहील. असं म्हणत नंदिनीने पटापट दोन पिशव्या उचलल्या आणि घरातून निघून गेली. प्रवीणने निवेदिता ताईंना म्हणालं, आई, तुला आठवतंय का, तुलाही माहेरी जाण्याच्या आनंदाने भूक लागत नसे. काय बायकांचा स्वभाव असतो ना, जेव्हा त्यांच्या माहेरासाठी काही करत असतात किंवा माहेरी जाण्याची तयारी करत असतात तेव्हा त्यांना भूक, तहान, थकवा काहीच लागत नाही. निवेदिताताई हलकसं हसत म्हणाल्या, बाळा, तुला बायकांचं मन कधीच समजणार नाही. माहेर आणि सासर या दोन्हीमध्ये त्यांचं मन सतत वाटलेलं असतं. कोणालाही मागे ठेवायचं नसतं त्यांना. देवाने त्यांच्या मनात एवढी ममता भरली आहे. असं म्हणत निवेदिताताई आपल्या खोलीत आराम करायला गेल्या. मॉलमध्ये गेल्यावर नंदिनीने सगळ्यांसाठी काही ना काही भेटवस्तू घेतल्या. केवळ आपल्या माहेरच्या लोकांसाठीच नव्हे तर आपल्या सासरच्यांसाठीही तिने काहीतरी घेतलं. स्वतःसाठी मात्र काहीही नाही, कारण स्त्रीला खरा आनंद मिळतो तो सगळ्यांच्या आनंदात. स्वतःसाठी काही खरेदी करण्याआधी ती विचार करते, उगाच का खरेदी करायचं. दुसऱ्यानं दिलेलं एखादं फळही तिच्या चेहऱ्यावर हसू उमटवतं. नंदिनीने बाजारातूनच आपल्या आईला फोन केला आणि सांगितलं की ती माहेरी येत आहे. हे ऐकून तिच्या आईचा आनंद गगनात मावेनासा झाला. दुसरीकडे तिची वहिनी अर्पिता मात्र रागाने फणफणत होती, टोमणे मारत होती. स्वतःच्या खाण्यापिण्याचं नीट ठिकाणा नाही आणि इकडून मुलीला बोलावताय. एवढीच आठवण येते मुलीची तर स्वतः का नाही तिच्याकडे राहायला जात? कितीतरी बायकांना मुलगा नसतो, ते त्यांच्या मुलीकडे राहतातच ना. मी तर म्हणते तुम्ही लोक असा समजा तुम्ही लोक असं समजा की आम्ही या शहरात राहतच नाही आणि जा तुमच्या मुलीकडे राहायला. उषाताईंनी अर्पिताच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं. मनात फक्त एका विचाराचं स्थान, माझी लेक येतीये, आणि त्या विचारात त्या हरवून गेल्या. त्या दरम्यान नंदिनी घरी परतली तेव्हा ती थकून गेलेली होती. घरात पाऊल टाकताच निवेदिताताई म्हणाल्या, म्हणूनच मी म्हणत होते एवढ्या गरमीत बाजारात जायचं नसतं अगं. घरात तुझ्यापेक्षा लहान मंडळी आहेत, त्यांच्या हातात पाचशे रुपये ठेवायचे, त्यांनी त्यांच्या आवडीची वस्तू घेतली असती. पण नाही, तुला तर मॉलमधूनच कपडे घ्यायचे, जिथे दोनशेची वस्तू पाचशेला मिळते आणि पाचशेची हजाराला. असू दे, मला काय त्याचं, तू तुझ्या नवऱ्याचा पैसा उधळतेस आणि स्वतःचं नुकसान करतेस, असं बोलून निवेदिताताई घराबाहेर फिरायला निघून गेल्या. रोजच्या छोट्या मोठ्या गोष्टी निवेदिताताई नंदिनीला येता जाता ऐकवत होत्या आणि आता नंदिनीला ऐकायची सवय झाली होती. आता ती त्यांच्या बोलण्याला मनाला लावून घेत नव्हती. जसे जसे दिवस जात होते मुलं मामाच्या घरी जाण्यासाठी उत्साहित होत होती, पण नंदिनीला तिच्या नवऱ्याची आणि सासू सासऱ्यांची चिंता सतावत होती. हे गुण खूप कमी लोकांमध्ये पाहायला मिळतात. जाण्याच्या एक दिवस अगोदर रात्री सगळे खाऊन पिऊन झोपले होते. नंदिनीने प्रवीणला म्हटलं, ऐकलं का? मी म्हणत होते की ह्यावेळी मी सुट्टीला जातच नाही. प्रवीण आश्चर्याने म्हणाला, का? तुला तुझ्या माहेरी जायचं नाही? अगं तू काळजी करू नकोस, मी सर्वांची काळजी घेईन. एकदा माझ्यावर विश्वास ठेवून बघ. एवढं बोलून प्रवीण मोबाईलमध्ये पाहू लागला. नंदिनी बसून विचार करू लागली. तिच्या मनात गेल्या वर्षाची आठवण आली, जेव्हा ती सुट्ट्यांमध्ये पंधरा दिवसांसाठी माहेरी जात होती. प्रवीण नंदिनीला आणि मुलांना स्टेशनवर सोडायला गेला होता आणि त्यावेळी नंदिनीने सतत ताकीद केली होती, आईबाबांची काळजी घ्या, त्यांना वेळेवर औषध द्या, तुम्ही त्यांना विचारत राहा आणि हो, बाहेरून जेवण आणू नका. बाहेरचं खाल्लं की त्यांना ॲसिडिटी होईल. स्वतःची पण काळजी घ्या, नाहीतर तुम्ही सर्वांची काळजी घेण्यात स्वतःकडे दुर्लक्ष कराल. मी फोन करून तुमच्याकडून इथली सर्व माहिती घेईन. स्टेशनवर आल्यानंतरही नंदिनी आपल्या कुटुंबाबद्दल चिंता करत होती. प्रवीण म्हणाला, हो हो ठीक आहे, तू अजिबात काळजी करू नकोस, आरामात जा. मी तर म्हणतो पंधरा दिवसाऐवजी एक महिना राहा. मी आई बाबांबरोबर आता मज्जा करणार आहे. आणि राहिली गोष्ट त्यांची काळजी घेण्याची, तर तू विसरू नकोस, मी त्यांचा एकुलता एक मुलगा आहे. प्रवीण आपली कॉलर पकडून म्हणाला. नंदिनीने विचारलं, तुम्हाला वाटत नाही का की तुम्ही जरा जास्तच आकडत आहात? प्रवीण म्हणाला, तू बघ, एकदाही तुला इथली तक्रार ऐकायला भेटणार नाही आणि कोणीही तुला लवकर परत बोलवणार नाही.
नंदिनी हसतच ट्रेनमध्ये बसली आणि विचार करू लागली, माझ्या आईवडिलांची पण माझी वहिनी अशीच सेवा करत असेल. शेवटी मी माझ्या सासू सासऱ्यांना माझ्या आईवडिलांपेक्षा कमी समजत नाही. मनामध्ये चांगले विचार घेऊन नंदिनी जुन्या आठवणींमध्ये रमून गेली. काही वेळात ट्रेन चालू झाली. नंदिनीला सोडून परत येताना प्रवीणने विचार केला, सकाळचे साडेआठ वाजले आहेत. रस्त्यात गजाननच्या दुकानातून कचोरी आणि जिलेबी घेऊन जावं. बाबा आनंदी होतील आणि नाश्ता बनवण्याचा त्रासही होणार नाही. आणि नंदिनी जे बनवून गेली आहे ते दुपारी आम्ही सगळे मिळून खाऊ आणि मग दुपारी आईला काहीही बनवण्याची गरज पडणार नाही. जेव्हा प्रवीण घरी पोहोचला तेव्हा त्याच्या हातात कचोरी आणि जिलेबी पाहून बाबांना खूप आनंद झाला. पण दुसऱ्या क्षणी निवेदिता ताई म्हणाल्या, तुला माहीत नाही का आम्ही तळलेलं काहीही खात नाही. सुनबाईने जाण्याच्या अगोदर आमच्याबद्दल तुला काही सूचना देऊन गेली नाही का? खरंच तुला कसं माहीत असणार की आम्हाला काय आवडतं आणि काय केल्याने फायदा किंवा तोटा होईल? तू घरात राहतस कुठे? प्रवीण म्हणाला, तुम्हा सासू सुनांचं मला काहीच कळत नाही. जेव्हा समोरासमोर असता तेव्हा एकमेकांवर आरोप करता आणि जरा दूर काय झालात की दोघी एकमेकांची स्तुती करायला लागतात. मी तर प्रेमाने नाश्ता घेऊन आलो होतो, पण ठीक आहे, मीच खाईन. अखेर प्रवीणच्या आईवडिलांनी त्यांच्या सुनेने बनवलेला नाश्ता खाल्ला आणि कचोरी जिलेबी मात्र प्रवीणलाच संपवावी लागली. नंदिनी जेव्हा माहेरी पोचली तेव्हा तिला सासरी जसं वातावरण होतं त्याच्या अगदी उलट चित्र दिसलं. तिच्या वहिनीने चहा आणि पाणी तिच्यासमोर असं काही आणून ठेवलं जसं एखाद्या भिकाऱ्याच्या पुढेही कोणी ठेवत नाही. नंदिनीने जेव्हा वहिनीच्या ह्या वागणुकीचं कारण विचारलं तेव्हा ती म्हणाली, तुमच्या सासू सासऱ्याकडे एवढी मालमत्ता आहे म्हणूनच तुम्ही त्यांची सेवा करता. मी का करू ह्या म्हातारीची आणि म्हाताऱ्याची सेवा? मला काय मिळणार? तुमच्या आईवडिलांकडे या घराशिवाय दुसरं काही नाही, शेतीवाडीही नाही. जे दागदागिने आणि पैसे होते ते त्यांनी तुमच्या लग्नात खर्च केले. मग ज्यावर खर्च केलाय त्यानेच सेवा करावी, मी का करू? आणि ऐकलत का सासूबाई, आता तुमची मुलगी आणि नातवंड आली आहेत ना, तर त्यांच्यासाठी काही करायचं असेल तर तुम्हीच करा, माझ्याकडून काही अपेक्षा करू नका. इतकं बोलून अर्पिता आपल्या खोलीत निघून गेली. नंदिनीचे वडील मुलांना बाहेर फिरायला घेऊन गेले. उषाताई रडत रडत आपल्या मुलीला सगळी हकीकत सांगू लागल्या. नंदिनीने मग आपल्या भावाला बसवून समजवलं, जर तुला आईवडिलांबद्दल एवढी अडचण वाटते तर त्यांना दरमहा खर्च पाठव किंवा घर भाडं दे, नाहीतर मला पोलिसात जाऊन तक्रार करावी लागेल. नंदिनीचा भाऊ समजूतदार होता. तो लगेच आपल्या बायकोला घेऊन वरच्या मजल्यावर असलेल्या खोलीत राहू लागला आणि तिला समजावलं, जर बहिणीने पोलिसात तक्रार केली तर आपल्या दोघांना तुरुंगात जावं लागेल. हे ऐकून अर्पिता घाबरली. नंदिनीने पहिल्यांदा आपल्या आईवडिलांची राहण्याची खाण्यापिण्याची व्यवस्था केली आणि पोलीस स्टेशनला जाऊन एक छोटी कंप्लेंट केली.
म्हणजे ती गेल्यानंतर पोलीस मध्ये मध्ये येऊन तिच्या आईवडिलांची माहिती घेत राहतील. खूपच मुश्किलीने एक दिवस गेला. त्या रात्री नंदिनीने स्वतः आईवडिलांसाठी आणि आपल्या मुलांसाठी जेवण बनवलं आणि सर्वांबरोबर राहू लागली. पण या सर्वांची भनक सुद्धा तिने आपल्या सासरी लागू दिली नाही, कारण माहेरची इज्जत मुलीला सांभाळावी लागते. दुसऱ्या दिवशी सकाळीच प्रवीणला आंबट ढेकर यायला लागले. त्याने आईवडिलांच्या औषधांचा डब्बा त्यांच्यासमोर आणून ठेवला. तेव्हा निवेदिताताई चिडून बोलल्या निवेदिताबाई चिडून बोलल्या, आधी स्वतःच्या गॅसच्या त्रासासाठी औषध घेऊन ये आणि हे काय इतक्या सगळ्या गोळ्या आमच्यासमोर आणून ठेवल्या. आता आम्हाला कसं कळणार की आत्ता कुठली गोळी घ्यायची? तुझी बायको हे सगळं पाहायची. काल जाताना तिने सकाळ, दुपार, संध्याकाळच्या गोळ्या काढून ठेवल्या होत्या, कारण हे सगळं नंदिनीच बघत होती. मला माहीत नाही की कोणती गोळी केव्हा घ्यायची आहे. प्रवीणच्या कपाळावर आठ्या आल्या. तो वैतागून म्हणाला, अगं आई, एवढी महत्त्वाची गोष्ट तू आधी का नाही सांगितली? आता तर मला तिला फोन करून सगळं विचारावं लागणार. देवा, कधी एकदा ती परत येते. आई, ही गोष्ट तू आधी सांगितली का नाही? निदान मी नंदिनीला विचारून सगळं लिहून तरी घेतलं असतं. आता मला तिला फोन करावा लागेल. प्रवीणने ताबडतोब फोन काढला आणि नंदिनीला फोन लावला. ती एका मागोमाग एक गोष्ट सांगत राहिली आणि प्रवीण आईबाबांना औषधं देत गेला. नंदिनी गेल्यानंतरही प्रवीणला तिला कितीतरी वेळा फोन करावा लागला. कोणती वस्तू कुठे ठेवली आहे, आईबाबांना काय आवडतं, कुठला पदार्थ खाल्ल्याने त्रास होणार नाही, कुठली औषधं दिली पाहिजेत. आज आईला मुलांची आठवण येत आहे, तिचं मन भरून आलं आहे, तर मुलांशी बोलू दे, असं असंख्य वेळा दोघेही दिवस मोजत आहेत. काही दिवसांनी प्रवीण थकलेला, अशक्त वाटू लागला. जणू काहीतरी अपूर्ण, अधुरं आहे. एक दिवस त्याने नंदिनीला फोन केला आणि म्हणाला, बोलायचं तर नव्हतं, पण आता खरंच वाटतंय, मला खूप असहाय्य वाटतंय. आईबाबांचं एकटेपण पाहावत नाही. मी असा कधीच विचार केला नव्हता की मी तुला म्हणेन की आता तू परत ये, पण आता तुला परत यावं लागेल असं वाटतंय. मी आधी जे काही ठामपणे म्हटलं होतं ते मी मागे घेतोय. मला स्वतःवर खूप गर्व होता की मी एकटा सगळं सांभाळू शकेन, पण सत्य हेच आहे की मी हे सगळं करू शकत नाही. प्रवीणचा सगळा अहंकार क्षणात गळून गेला. शेवटी त्याला नंदिनीला एक आठवड्यात परत बोलवावं लागलं. नंदिनीने संकोच न करता आधी आपल्या आईबाबांच्या खाण्यापिण्याची आणि राहण्याची व्यवस्था केली. त्यानंतर भावाशी बोलून, भावजाईला समजावून सांगून मुलांना घेऊन ती पुन्हा घरी परत आली. तिला आणि मुलांना पाहून घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या चेहऱ्यावर हसू आलं, जे पाहण्यासारखं होतं. सर्वांचे चेहरे खुलले होते. प्रवीण आपल्या आईला पाहून म्हणाला, आई, एक आठवडा झाला तुझा चेहरा उदास दिसत होता. मी काहीही बोललो तरी तुझ्या चेहऱ्यावर हसू येत नव्हतं आणि तू जिच्यावर प्रत्येक क्षणी छोट्या मोठ्या गोष्टींवरून नाराज होत असते तिला पाहून तुला आनंद झाला, असं का?
तेव्हा निवेदिता ताई हसून म्हणाल्या, तुला नाही समजणार. आणि असं का होणार नाही? शेवटी माझी सून ही आपल्या कुटुंबाची संजीवनी बुटी आहे, जिला पाहिलं की तिच्या कर्मामुळे आपल्या सगळ्यांमध्ये रोज नव्यानं जगण्याची उमेद जागते. आता तूच सांग, अशा वेळी मी हसू नये तर काय रडू का? शेवटी माझी सून परत आली आहे. प्रवीणचे वडील हसत म्हणाले, बा बाळा तू आमच्याबद्दल बोलतोयस, पण तुझ्या चेहऱ्यावरची झळाळी कुठे गायब झाली होती? जेवण करत होतास पण उदास मनाने, फक्त पोट भरण्यासाठी जेवायचास. पण बघ, सुनेला पाहिलंस आणि तुझ्या चेहऱ्यावरचा उजळपणा परत आला आणि तू आईला विचारत आहेस. प्रवीण लाजून म्हणाला, खरंय बाबा, या एका आठवड्यात मला समजलंय की बाई घरात का असावी याचं महत्त्व काय आहे. जेव्हा बाई घरात नसते तेव्हा सगळं घर सुन्न वाटतं. तिचं बोलणं, तिचं आपल्याला लहान सहान गोष्टींसाठी टोकणं आणि तिचं ते काळजी घेणं, हे सगळं घराला उजळतं. निवेदिताताई म्हणाल्या, ज्या दिवशी पुरुषांना हे समजेल त्या दिवशी स्त्रीच्या अर्ध्या चिंता संपतील आणि तिला जगभराचं सुख मिळेल. प्रवीण हसून म्हणाला, हो आई, ही गोष्ट मला पूर्णपणे समजली आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला हेही उमगलं की वृद्धावस्थेत आई-वडिलांना आधार देणारा मुलगा नसतो तर एक चांगली सून असते. आता मी सगळ्यांना सांगणार की मुलगा चांगला असो किंवा नसो, पण सून चांगली असणं फार गरजेचं आहे. प्रवीणचे हे शब्द ऐकून नंदिनीच्या डोळ्यात पाणी आले. तिच्या मनात विचार आला, चला माझं आयुष्य सार्थक झालं. जेव्हा पती पत्नीवर आणि सासू सासरे सुनबाईवर खुश असतात तेव्हा त्या सुनेला आणखी काय हवं असतं. कदाचित माझा भाऊ आणि वहिनी ही गोष्ट समजून गेले असते तर माझ्या आईवडिलांचे कष्ट तरी कमी झाले असते. त्या दिवशी नंदिनीने सर्वांच्या आवडीचं जेवण बनवलं. सर्वांनी पोटभर जेवण केलं. जेवण झाल्यानंतर सासू सासरे आणि मुलं झोपले आणि कितीतरी दिवसानंतर त्यांना चांगली झोप लागली होती. प्रवीणने नंदिनीचा हात पकडला आणि म्हणाला, मला आज समजलं की तुझ्याशिवाय हे घर आणि मी एकदम अनाथ आहेत. तू इथून पुढे तुझ्या आई-वडिलांना इथेच बोलवत जा, पण आम्हाला पण आम्हाला सोडून जाऊ नकोस. नंदिनीने जवळ येऊन प्रवीणला आपल्या गळ्याशी लावलं आणि डोळ्यातील अश्रू पुसत तिने प्रवीणला संपूर्ण हकीकत सांगितली. प्रवीण म्हणाला, तुला वाटत असेल तर तू तुझ्या आई-वडिलांना इथे आणू शकतेस किंवा तिथं राहूनही तू त्यांची काळजी घेऊ शकतेस. मी तुला संपूर्ण मोकळीक देतो, फक्त एकच विनंती, कधीही मला सोडून जाऊ नकोस. हे ऐकून नंदिनीच्या चेहऱ्यावर एक हसू उमटलं. अजून काहीच दिवस झाले होते तिला सासरी येऊन की तिचे आईबाबा अशा अवस्थेत तिच्या सासरी पोहोचले की सगळेच आश्चर्यचकित झाले. नंदिनीने तर कल्पनाही केली नव्हती की इतकं धमकावूनसुद्धा तिचा भाऊ आणि वहिनी एवढे नीच वागतील. काळ पुढे सरकत गेला आणि काही महिन्यात काळ पुढे सरकत गेला आणि काही महिन्यात जयवंतराव हळूहळू बरे होऊ लागले. त्यांच्या काळजीची पूर्ण जबाबदारी नंदिनीची सासू आणि सासरे दोघं मिळून घेत होते, कारण नंदिनी आणि प्रवीण दोघेही नोकरी करत होते. ते दोघं घर आणि कामाचं व्यवस्थापन करत आणि त्याचबरोबर तिच्या आईवडिलांची देखील सेवा करत. सगळं हसत खेळत सुरू होतं. तेवढ्यात एक दिवस नंदिनीचा भाऊ आणि भाऊजाई तिच्या घरी आले आणि आईवडिलांच्या पायावर पडून माफी मागू लागले. हे पाहून निवेदिता ताईंना नंदिनीच्या दादावर प्रचंड राग आला. त्यांनी दादाला दोन झणझणीत थप्पड लावल्या आणि ओरडल्या, निर्लज्ज, लाज वाटत नाही का स्वतःच्या आईवडिलांशी असं वागताना? एकतर असली वागणूक, त्यात इथे येऊन माफी मागता? निघून जा माझ्या घरातून आणि कधीही इथे येऊ नका. निवेदिता ताईंनी त्यांना घराबाहेर हाकलून दिलं. त्यानंतर उषाताई आणि जयवंतरावांनी कधीच आपल्या मुलाकडे वळून पाहिलं नाही. अर्पिताचा मुलगाही एवढा समंजस होता की तो सुद्धा आपल्या आई वडिलांबरोबर गेला नाही. जसं त्यांनी आपल्या आई वडिलांना तडपवलं तसंच ते आज स्वतः आपल्या मुलापासून वेगळं होऊन तडपत होते.